स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम पाहण्यासाठी गेल्यानंतर झालेल्या वादावादीतून युवकाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला. प्रसाद संजय डिंगणे, वय 17 असे त्याचे नाव आहे. या घटनेत सौरभ शहाजी पाटील, वय 22, दोघे रा. जवाहरनगर, गणपती कट्ट्याजवळ, हा गंभीर जखमी झाला आहे. त्याला सांगलीतील सिव्हिल रुग्णालयात हलविण्यात आले आहे. ही घटना रात्री 9:30च्या दरम्यान कबनूर हायस्कूल परिसरात घडली. घटनेमुळे जवाहर नगर आणि कबनूर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी 5 जणांना ताब्यात घेतले आहे. त्यामध्ये 3 अल्पवयीन आहेत. पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: प्रसाद हा 11वीमध्ये शिक्षण घेत आहे. तो आपल्या मित्रांसोबत कबनूर हायस्कूल येथे स्नेहसंमेलन पाहण्यासाठी गेला होता.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.